नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मनोज जरांगे यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती अतिशय खरमरीत टीका केली आहे. बघूयात काय म्हणतायत मनोज जरांगे पाटील.
माझा हात रिकामी आहे, मला काहीतरी काम द्या, अशा प्रकारची मागणी धनंजय मुंडे यांनी केलेली आहे प्रदेशाध्यक्षांकडे.
कुणी केली?
धनंजय मुंडे.
मग रोजगार आम्ही तर कामावर जाईन, मला बराचसे कांदा हात रिकामा आहे. ती काय महा प्रश्न आहे का काय? ती त्यांचे ते राजकीय प्रश्न आहे, तिथलं काही करोत काय आपल्याला काय ते देणं घेणं नाही ना. मराठ्याच्या वाट्यात जायचं नाही फक्त. हा, पुन्हा आमच्या नादी लागायचं काम करायचं नाही. ते त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. हा, नसता अजितदादाला सुद्धा अडचण उभा करणार नाही. हा, मराठ्यांचा जर त्रास झाला रे बाबा, अजितदादाचा कार्यक्रम झाला.
चुकलं तर कान धरतो पण रिकामं ठेवू नका, असंही ते प्रदेशाध्यक्षांकडे म्हणाले.
ते त्यांचा विषय. इथं मराठ्याला जर त्रास झाला तर अजितदादाचा खेळ संपला.
त्यानंतर छगन भुजबळ यांनी या धनंजय मुंडे यांच्या मागणीवर असं म्हटलेलं आहे की असं बोलले असतील तर पक्ष त्यांचा विचार करेल, पण त्यांच्यासाठी माझ्याकडे एक काम आहे. स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडे यांनी आपल्यासाठी जे काम सोडून गेलेले आहे ते ओबीसी आरक्षणाचे ते काम आहे, आपल्यासाठी तुम्ही त्यामध्ये सहभागी व्हा, गोपीनाथ मुंडे यांचं स्वप्न सुद्धा पूर्ण होईल.
ती तसंच कामाला लावतो लोकाला. अलीबाबा तसलेच कामाला लावतो, म्हणजे त्याला खेळायला रान मोकळं राहतं ना मागं त्याला, तेव्हा असं ना फुकटात जातीचा उपयोग करून घेतो. फुकटात फुकटात कोणत्याही धनगरांचा असेल, मराठ्यांचा असेल, मायक्रो ओबीसी असेल, ओबीसी असेल, लमानी समाज असेल, रजपूत कायकडी असेल, या अशा गरीब गरीब ज्या जाती आहेत ना, यांचा फुकटात उपयोग करून घेतो तेव्हा त्याचा साधितो. त्याला तेवढं ते लय भारी जमतं गेम बोलून लोक कामाला लावायचे आणि आपण मात्र हमेशा असं त्याच्या जवळ राहायचं. सगळ्यात नासका ओबीसीला डाग असेल तर छगन भुजबळ.
तर मंडळी, हे होते मनोज जरांगे. मनोज जरांगे यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती अतिशय खरमरीत अशी टीका केली आहे. मी राष्ट्रवादी पक्षात आहे, माझ्या हाताला काम नाहीये, मला काम द्या असं धनंजय मुंडे म्हणाले आणि त्यावर मनोज जरांगे यांनी अतिशय खरमरीत अशी टीका केली आहे. ते म्हणाले, जर का तुमच्या हाताला काम नाहीये तर तुम्ही रोजगार हमी योजनेमध्ये काम करा, रोजगार हमी योजनेला जा, हा माझा काय संबंध, असं म्हणत त्यांनी या विषयाकडे बोट दाखवलेला आहे. हा राजकीय विषय आहे असं देखील ते म्हणालेले आहे. तर मंडळी, धनंजय मुंडे हे बोलत असताना, राष्ट्रवादीमध्ये असताना, आता सध्या माझ्या हाताला काही काम नाही आहे, मला पक्षाने काहीतरी जबाबदारी सोपवली पाहिजे असं ते म्हणाले. आणि हे म्हणत असताना त्यांनी पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांच्याकडे देखील अशी मागणी केली. आणि हाच प्रश्न ज्या वेळेस मनोज जरांगे यांना विचारण्यात आला त्यावेळेस मनोज जरांगे यांनी अतिशय खरमरीत ही टीका केली. पुढे अजित पवार यांच्याबद्दल देखील त्यांनी काही उद्गार काढले. ते म्हणाले की अजित पवार यांना देखील या गोष्टीचा मोठा फटका बसू शकतो. त्यांच्या हातात असं काही काम देणार असाल, मराठ्यांच्या विरोधात काही काम देणार असाल तर निश्चितच याचा परिणाम अजितदादांना देखील भोगावा लागेल. पुढे पत्रकारांनी छगन भुजबळांना देखील तोच प्रश्न विचारला होता. त्यावर छगन भुजबळ यांनी अतिशय समर्पक असं उत्तर दिलं. छगन भुजबळ म्हणाले की गोपीनाथ मुंडे, स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांनी आपल्यावरती एक जबाबदारी सोपवलेली आहे. ओबीसींच्या न्याय हक्कासाठी, उद्धारासाठी स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांनी आपलं उभं आयुष्य घातलेलं आहे आणि तीच जबाबदारी पुन्हा एकदा ओबीसींचे नेते म्हणून, कार्यकर्ते म्हणून आपल्यावरती आहे आणि आपण ती पार पाडली पाहिजे. जर तुमच्या हाताला काम नसेल तर स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांनी आपल्यावरती ज्या जबाबदाऱ्या सोपवलेल्या आहेत त्या जबाबदाऱ्या आपण पूर्ण केल्या पाहिजे असं छगन भुजबळ यांचं मत आहे. त्यावरती देखील मनोज जरांगे यांनी अतिशय खरमरीत टीका केली आहे. त्याला काही कामच नाही आहे, त्याला समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचंच काम आहे, अशा आशयात एकेरी भाषेत यावेळेस जरांगे यांनी भुजबळांवर टोले आणले. तर मंडळी, या संपूर्ण प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि कमेंट्स अवश्य नोंद करा. धन्यवाद.